नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे महाराष्ट्रीयन तडका या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत कैरीचे लोणचं. तर साहित्य पाहून घेऊया. तर इथं आपण 1 किलो कैरी घेतलेली आहे, इथं तेल घेतलेलं आहे, इथं रेडीमेड मसाला घेतलेला आहे आपण आणि मीठ घेतलं आहे. ह्या रेडीमेड मसाल्यामध्ये मीठ नसतं, त्याच्यामुळे आपण मीठ घेतलेलं आहे. तर आपण आता पहिले कैरी कट करून घेऊया. चला तर आपली कैरी कट करून झालेली आहे. मी कट करायच्या आधी स्वच्छ पाण्याने धुवून वगैरे पुसून कोरड्या कापडाने छान पुसून घेतली कैरी आणि त्याच्यानंतर धुवून घेतलेली. आणि कैरी घेताना तुम्ही कधी पण कडक बघून घ्यायची आहे, एकदम जी कडक असेल तीच लोणच्याला वापरली जाते कैरी. तर ठीक आहे, आपण पुढची स्टेप करूया. आपण गॅसवर पातेलं ठेवून घेतलेलं आहे. तर आपण याच्यात आता तेल घ्यायचं आहे. तेल थोडं जास्त लागतं या रेसिपीसाठी. तर हे कडकडीत तेल तापून द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपण एखादं दुसरं पातेलं घेऊन त्याच्यात आपण कैरी काढून घेणार आहोत. आणि जे मीठ घेतलं आपण ते सगळं मीठ ह्याच्यात टाकून घेणार आहोत. असं हा मसाला देखील टाकून घेणार आहोत आणि छान हलवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घेऊ आपण हे. ह्या मसाल्यामध्ये सगळे मसाले मिक्स असतात, त्याच्यामुळे काही टाकायची गरज नाही पडत, फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे वरून. सगळ्या फोडींना मीठ मसाला सगळं लागलं पाहिजे, व्यवस्थित लावून घ्यायचं त्याला. तर मी हे छान मिक्स करून घेते. तर आपलं तेल आता छान तापलेलं आहे. तर आपण हे गॅस बंद करून आता तेल थंड करून देऊ आणि थंड झाल्याच्या नंतर मग आपल्याला ती फोडणी तेलाची कैरीमध्ये वतायची. तर आपण तेल गरम करून थंड करून घेतलेलं आहे. तर हे आपण कैरीला मसाला लावून घेतला, त्याच्यात ओतून घेणार आहोत. ही कैरी अशी सगळी तेलात बुडून गेली पाहिजे, इथपर्यंत आपल्याला तेल ठेवायचे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एकतर आपल्याला अशी काचाची बरणी आपण घेऊ शकतो, नाहीतर कुठलंही मातीचं भांडं वगैरे असेल तर ते सुद्धा घेऊ शकतो. फक्त अशी बरणी वापरायच्या आधी आपल्याला ही स्वच्छ घासून पुसून पुन्हा छान सुकून घ्यायची आहे, पूर्ण कोरडी करून घ्यायची. त्याच्यानंतर लोणचं पूर्ण करून 2 दिवस पूर्ण त्याला घट्ट झाकण लावून ठेवायचं. 2 दिवसानंतर एकदा परत चमच्याने आपल्याला हलवून घ्यायचं. ठीक आहे, तर झाली आपली रेसिपी तयार. तर ही आपण असं तयार करून घेऊन त्याला आपण पांढऱ्या कापडाने बांधून ठेवू शकतो. तर एखादा रुमाल घ्यायचा आहे आपल्याला, याच्यावरती बांधून घ्यायचं आहे पूर्ण आणि झाकण असं घट्ट लावून ठेवायचं. 2 दिवसानंतर आपल्याला कापड पुन्हा काढून ते हलवून घ्यायचं आहे. तर हे असं वर्षभर तुम्ही करून पाहू शकता आणि आवडली तर रेसिपी नक्की सांगा, लाईक आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.